नमस्कार शेतकरी मित्रांनो खानदानी शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सत्तावीस जुलै वार रविवार रोईचे टोमॅटो बाजार भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अवक दोनशे सतरा किमान दर तीनशे कमाल दर सातशे सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट सातारा आवक एकशे चार किमान दर चारशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर अवोक चौऱ्याहत्तर किमान दर दोनशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट पुणे अवक सत्तावीसशे सा सतरा किमान दर चारशे कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट मंगळवेढा आवक एकशे सतरा किमान दर एकशे साठ कमाल दर सातशे वीस सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट पनवेल आवक पाचशे पस्तीस किमान दर आठशे कमाल दर नऊशे सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट धन्यवाद